तुम्हाला माहिती आहे की घरामध्ये जर चिलटं किंवा डास झाले तर जुने लोक घरात शेर शेराची ताटी किंवा शेराची फांदी आणून लावायचे. यामुळे घरातली चिलटं आणि डास हे त्याला चिटकून मरून जात होते. हीच पिकं शेताच्या कुंपणावर असली तर रस शोषण करण्या करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव तर कमी होतोच, परंतु वर्षाला पंधरा लाख लिटरहून जास्त म्हणजे सुमारे दीडशे ते दोनशे मिलीमीटर एवढं जे बाष्पीभवन होतं त्याला रोखण्यास या शेवरीसारख्या, शेरासारख्या किंवा रान एरंडीसारख्या वनस्पती मद मदत करतात. आपल्या शेतात हे जर खत वापरलं तर रासायनिक खताची गरज आपल्याला पडणार नाही याची मला खात्री आहे. मित्रांनो, मला महाराष्ट्राच्या वेगळ्या वेगळ्या भागातून सातत्याने एक प्रश्न विचारला जातोय की शेती सेंद्रिय करावी की रासायनिक? माझे उत्तर असे आहे, योग्य प्रकारे शेती करावी. ती सेंद्रिय करणे योग्य आणि श्रेयस्कर असेल तर ती सेंद्रिय करावी आणि ती फायद्याची ठरत असेल तर रासायनिक करावी. महाराष्ट्राच्या कोरडवाहू भागामध्ये जिथं सातत्याने पाऊस फार कमी पडतो आहे अशा ठिकाणी रासायनिक शेती करणं अवघड होत चाललं आहे. पावसामध्ये गॅप पडला तर दिलेलं खत विरघळत नाही, त्याची क्षारता जमिनीवर नकारात्मक परिणाम करते. त्यामुळं माझं असं स्पष्ट मत आहे की आपण आपल्या शेतीचे दोन भाग करावेत. त्याच्यामध्ये कमी पाण्यावर येणारी पिकं ही सेंद्रिय पद्धतीने वेगळ्या क्षेत्रावर करावी, हे क्षेत्र सेंद्रिय म्हणून राखीव ठेवावे आणि आपल्याकडे असलेले संसाधनं जसे पाणी आहे, भांडवल आहे, याच्या गुंतवणुकीसह नगदी शेती ही वेगळ्या स्वरूपाची करावी. याच्यासाठी क्षेत्र वेगळे ठेवावे. जे क्षेत्र तुम्ही सेंद्रिय शेतीसाठी निश्चित केलेलं आहे त्याचा प्रमाणीकरण करून घेण्याचा प्रयत्न करावा. त्याचे प्रमाणीकरण केल्यामुळे आवश्यक असलेला प्रीमियम किंवा अतिरिक्त दर तुम्हाला मिळवता येईल. कुठल्या सेंद्रिय पदार्थांना भाव आहे आणि कोरडवाहूमधली कुठली पिकं घेता येतील? तर कोरडवाहूमध्ये राई, राळं, भगर, बाजरी, ज्वारी, डाळींमध्ये हुलगे, कुळीथ, मूग, मठ, माठ, चवळी, हरभरा, मसूर, तूर ही पिकं फार चांगल्या पद्धतीने सेंद्रिय पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. त्याला अतिरिक्त दर मिळू मिळवू शकता आणि या क्षेत्राचं प्रमाणीकरण करणं तुम्हाला सोपं जातं. तेलबियांमध्ये जवस, करडई आणि तीळ ही पिकं सहजपणे तुम्ही सेंद्रिय पद्धतीने घेऊ शकता. आता सेंद्रिय पद्धतीने घ्यायचं म्हणजे बाजारातून आणून सेंद्रिय पदार्थ वापरायचे का? असं अजिबात नाही. तर सेंद्रिय पद्धतीने शेती करायची म्हणजे असं तंत्र विकसित करायचं आहे की ज्या योगे तुमच्या शेतावरचे वेगळी वेगळी संसाधनं, काडी, कचरा, शेण, गोमूत्र, झाडाची पानं, पिकांचा राहिलेला काड, भूस, कचरा हे वापरून शेतावरच तुम्ही खत तयार कराल आणि याच्या अनेक पद्धती उपलब्ध आहेत. त्यापैकी बायोडायनॅमिक पद्धत ही अत्यंत व्यवहार्य आणि उपयुक्त पद्धत आहे. याचं याची माहिती बऱ्याच ठिकाणी उपलब्ध आहे. तुमची मागणी असल्यास मी सुद्धा या चॅनलवरती बायोडायनॅमिकचे प्रात्यक्षिक किंवा इतर माहिती आपल्यासाठी सादर करेन. आपले जर काही विशिष्ट प्रश्न असेल तर या व्हिडिओखाली नक्की शेअर करा आणि मला विचारा, म्हणजे मला सांगता येईल. सेंद्रिय खत म्हणजे काय, तर ज्याचा कार्बन नत्राचं गुणोत्तर कमी असतं त्या खताला आपण सेंद्रिय खत असे म्हणतो. की तुमच्याकडं तुरीचा काड आहे किंवा कापसाची पराठी आहे, जनावरांनी खाल खाल्लेला उरलेला चारा, ज्वारीचा कडबा म्हणजे उगाळ किंवा मक्याचा चारा आहे, हे सगळं एक प्रकारचं बायो ओरिजिनचं खतच आहे. परंतु याचं कार्बन नत्राचं गुणोत्तर फार जास्त आहे, एकास पन्नास आहे, साठ आहे, एकास नव्वदपर्यंत आहे, एकास एकशे वीसपर्यंत आहे. हे गुणोत्तर तुम्हाला एकास दहाच्या आत आणायचं म्हणजे काय करायचं आहे, तर याला तुम्हाला अशा पद्धतीने कुजवायचं आहे की याचं कार्बन आणि नत्राचं गुणोत्तर कमी होईल. हे गुणोत्तर कमी झाल्यानंतर याची उपयुक्तता वाढते आणि अशी उपयुक्तता वाढलेलं जैविक खत हे तुमच्या शेतीला फार फायद्याचं ठरतं. जमिनीची जलधारण क्षमता वाढते, जमिनीची उत्पादकता वाढते. एवढंच नाही, जर रासायनिक शेती करायची असेल तर अशा प्रकारचं जैविक खत वा वापरल्यानंतर रासायनिक खताची परिणामकारकता देखील वाढते. पण माझं असं स्पष्ट मत आहे की शेतकऱ्यांनी आता जिथं कोरडवाहू शेती आहे त्यासाठी एक क्षेत्र वेगळं राखून ठेवावं आणि कमर्शियल क्रॉप्स किंवा नगदी पिकांसाठी रासायनिक पद्धतीने करण्यासाठी क्षेत्र वेगळं राखून ठेवावं. आपल्याकडे बरू किंवा ताग यासारखं एक पीक आहे की ज्याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर नत्र स्वतःच्या शरीरात साठवण्याची क्षमता आहे. प्रचंड ऊर्जा सूर्याची हे वर ही वनस्पती ग्रहण करते. ही जमिनीमध्ये गाडण्याची पद्धत जुन्या काळात होती. हिरवळीचं खत याला म्हणायचे. हे खत आपण दहा गुंठ्यावर हिरवळीचं खत लावलं किंवा हिरवळीची वनस्पती पेरली आणि दहा गुंठ्याचं ताग कापून घेतला, याचे थरावर थर देऊन बायोडायनॅमिक पद्धतीने खत बनवलं आणि हे आपल्या शेतात हे जर खत वापरलं तर रासायनिक खताची गरज आपल्याला पडणार नाही याची मला खात्री आहे. ह्या प्रकारे कमी खताची आवश्यकता असलेल्या व कमी पाण्याची आवश्यकता असलेल्या पिकांची फायदेशीर शेती आपल्याला करता येईल. महाराष्ट्राच्या कोरडवाहू भागामध्ये चार पाच एकरपेक्षा कमी शेती असलेल्या शेतकऱ्यांची फार मोठी समस्या आहे.
अत्यंत कमी उत्पादन असल्यामुळे चांगल्या बाजारपेठा मिळवणं यांना अवघड जातं. भांडवलाचा प्रश्न आहे, बँकांच्या पतपुरवठ्याचा प्रश्न आहे आणि चांगली किंमत मिळवण्यासाठी जास्त उत्पादन काढण्याचाही प्रश्न आहे. कन्नड तालुक्यामध्ये अशा शेतकऱ्यांच्या समस्येवर उपाय करण्यासाठी आम्ही अशा छोट्या शेतकऱ्यांचे एकत्रित गट केलेले आहेत. खरीपामध्ये काही क्षेत्रावर तीळ आणि काही क्षेत्रावर आदिवासींकडून आणलेली गावरान बाजरी आम्ही पेरून घेतलेली आहे. ही सगळी बाजरी सेंद्रिय पद्धतीने उत्पादन उत्पादित केली जात असून याची एकत्रित विक्री आम्ही करणार आहोत. चांगली मागणी याला निर्माण करण्यात आलेली आहे. जवळपास पन्नास टक्क्याहून अधिक उत्पादनाचं आमचं ऑलरेडी बुकिंग झालेलं आहे. ह्या प्रकारे गट एकत्र येऊन साधारण शंभर एकर शेतीचे वीस पंचवीस शेतकऱ्यांनी गट एकत्र केले आणि त्याचं पीक व्यवस्थापन करायची तयारी केली तर याच्यामध्ये चारा पिकं, डाळीची पिकं, काही विशिष्ट ज्याला बाजारपेठा आहेत अशी पिकं ही चांगल्या पद्धतीने घेता येईल. त्याचा कार्यक्रम मी स्वतः आखून द्यायला तयार आहे. आमच्या गटांना आपण भेटी दिल्या तर त्या लोकांची आणि आपली भेटही घा घालून देता येईल किंवा आपली विशिष्ट मागणी असल्यास येत्या काळात ह्या प्रकारच्या शेतीचे काही व्हिडिओसुद्धा आप आम्ही अपलोड करणार आहोत. तर माझी आपल्याला अशी विनंती आहे की कोरडवाहू क्षेत्रामध्ये आता एकत्र एका एकाने शेती न करता सामूहिक व्यवस्थापन करून गट पद्धतीने शेती करावी. यासाठी काही शासनाच्या योजनासुद्धा आहेत, पण शासनाच्या योजनांसाठी वाट न बघता आधी आपण एकत्र येऊन आत्मामध्ये गटनोंदणी करावी व शेतीचं सामूहिक व्यवस्थापनाला सुरुवात करावी. याच्यामध्ये तेलबिया, डाळवर्गीय पिकं, अन्नधान्य पिकं, चारा पिकं, विशेषतः भाजीपाल्याची पिकं यांची एकत्रितपणे छान ठरवून व्यवस्थित नियोजन करून आपल्याला शेती करता येते. अशा गटांना कृषी विज्ञान केंद्र, कृषी विभाग, शासनाचे इतर विभाग, त्यांच्या योजना यांचा संपर्क कसा घालता येईल, ताळमेळ कसा घालता येईल याबद्दलही माहिती आपल्या काही विशिष्ट समस्या असते असल्या तर आम्हाला सांगता येईल, आपल्यापर्यंत पोहोचवता येईल. परंतु अजिबात निराश न होता अत्यंत किफायतशीरपणे अशा प्रकारची शेती करता येते याची मला खात्री आहे. फक्त आपला तालुका, आपल्या जमिनीचा प्रकार, आपण एकत्रित आलेल्या शेतकऱ्यांची संख्या आणि जमिनीचं प्रमाण हे कळलं तर आपल्या व्यवस्थापनामध्ये आनंदाने आपल्याला मदत करता येईल. मित्रांनो, दुष्काळी भागातल्या शेतकऱ्यांनी पाण्याचा हिशोब किंवा वॉटर बजेट या विषयाकडे लक्ष देणं आवश्यक आहे.
मी तुम्हाला सांगितलंच आहे की साधारण सातशे ते साडेसातशे मिलीमीटर पाणी हे कापसाच्या यशस्वी पिकासाठी आपल्याला लागतं. मक्यासाठी सहाशे ते साडेसहाशे मिली मिलीमीटर पाणी आणि सोयाबीनसाठी सहाशे मिलीमीटरच्या आसपास पाणी लागतं. आता मिलीमीटर म्हटल्यावर बऱ्याच वेळा शेतकऱ्यांच्या लक्षात येत नाही, परंतु ज्या वेळेला एका हेक्टरमध्ये म्हणजे दहा हजार स्क्वेअर मीटरमध्ये सहाशे मिलीमीटर पाऊस पडतो म्हणजे साठ लाख लिटर एवढा पाऊस पडतो, एवढं पाणी तिथे येतं. पाचशे मिलीमीटर म्हणजे पन्नास लाख लिटर पाणी येतं. सातशे मिलीमीटर म्हणजे सत्तर लाख लिटर पाणी येतं. आपल्या पश्चिम घाटांमध्ये साधारण चार हजार मिलीमीटर म्हणजे चार कोटी लिटर एवढा पाऊस पडतो. महाराष्ट्राच्या दुष्काळी भागामध्ये म्हणजे म्हसवडपासून ते साधारण अकोला जिल्ह्याच्या बाउंड्रीपर्यंत चारशे मिलीमीटरपासून साडेसातशे मिलीमीटरपर्यंत पाऊस पडतो. महाराष्ट्राचा मोठा भूभाग हा दुष्काळी भूभाग आहे, हा कमी पावसाचा प्रदेश आहे. दुर्दैवाने याच्यावर जास्त पाणी लागणारी पिकं घेतली जात आहेत. ऊसासारख्या पिकाला अडीच कोटी लिटरपासून साडेतीन कोटी लिटरपर्यंत लोक पाणी देतात आणि यामुळे काय होतं की पिकाची पाण्याची गरज जास्त आहे, पाऊस पडतो कमी. साधारण साठ लाख लिटर जर पाणी पडलं म्हणजे सहाशे मिलीमीटर पाऊस पडला तर याचा एक भाग हा वाहून जातो, एक भाग जमिनीत मुरतो आणि एका फार मोठ्या भागाचं बाष्पीभवन होऊन हे पाणी उडून जातं. हे बाष्पीभवन रोखायचं असेल तर डवरणी, कोळपणी, खुरपणी करणे हा तर इलाज आहेच, परंतु शेतकरी समूहांनी एक लक्षात घ्यावं की परंपरेने आपल्याकडे जैविक कुंपणं करण्याची पद्धत होती. याच्यामध्ये खास करून एरंडी आणि थोर किंवा शेर ही वनस्पती वापरली जायची. तुम्हाला माहिती आहे की घरामध्ये जर चिलटं किंवा डास झाले तर जुने लोक घरात शेर शेराची ताटी किंवा शेराची फांदी आणून लावायचे. यामुळे घरातली चिलटं आणि डास हे त्याला चिटकून मरून जात होते. हीच पिकं शेताच्या कुंपणावर असली तर रस शोषण करण्या करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव तर कमी होतोच, परंतु वर्षाला पंधरा लाख लिटरहून जास्त म्हणजे सुमारे दीडशे ते दोनशे मिलीमीटर एवढं जे बाष्पीभवन होतं त्याला रोखण्यास या शेवरीसारख्या, शेरासारख्या किंवा रान एरंडीसारख्या वनस्पती मद मदत करतात. यामुळं जनावरं यांना खात नसल्यामुळं इथं इतर वृक्ष वाढीस लागतात, हा याचा अतिरिक्त फायदा आहे. पण कोरडवाहू भागामध्ये शेती करताना आपल्या गावाचं एकूण क्षेत्र किती, तिथं पडणारा पाऊस किती, तिच्या एकूण भूभागापैकी किती, कुठल्या भागात कुठलं पीक आपण घेतो, त्याचं क्षेत्र किती, त्याला एकूण लागणारं पाणी किती. उदाहरणार्थ कापूस तुमच्या गावात तीनशे हेक्टर असेल तर त्याला लागणारा पाऊस हा सत्तर लाख लिटर, म्हणजे तीनशे गुणिले सत्तर लाख लिटर ही त्याच्या पाण्याची गरज झाली.
मग गावात जर हजार हेक्टरचं क्षेत्र असेल आणि गावात पडणारा पाऊस हा सातशे मिलीमीटर असेल तर हजार गुणिले सत्तर लाख लिटर एवढा एकूण पाऊस तुमच्या गावात पडणार आहे. त्याच्यापैकी वाहून जाणारं जवळपास पंचवीस ते तीस टक्के पाणी, जमिनीत मुरणारं वीस ते पंचवीस टक्के पाणी आणि बाष्पीभवन होणारं वीस ते तीस टक्के पाणी, असं त्या भागाचा त्या त्या भागाचा भूभागाचा तापमानाचा अभ्यास करून त्याचा तपशील आपण मांडायला हवा. त्यासाठी सिंचन विभागाची, कृषी विभागाची, वेगळ्या वेगळ्या संस्थांची मदत घेऊन हा ताळमेळ आपण आपल्या गावाच्या दर्शनी भागावर लिहून ठेवायला हवा. यामुळे एक जलसाक्षर पिढी आपल्याकडे तयार होईल. जलसाक्षरता हा आपल्या ज्ञानाचा, हा व्यवहाराचा भाग झाला तर पिकांसाठी लागणारं पाणी, जनावरांसाठी लागणारं पाणी, पिण्यासाठी लागणारं पाणी या बाबतीत स्वयंपूर्णता आपण मिळवू शकू. ज्या पिकांची पाण्याची गरज जास्त आहे अशा पिकांना मर्यादित ठेवून कमीत कमी पाण्यामध्ये येणारी पिकं उत्कृष्टपणे घेण्याचं तंत्र आपण शिकलो, त्याच्यावर आधारित छोटे उद्योग उभे केले, सामूहिकपणे असल्या असणाऱ्या योजनांचा फायदा घेतला. महाराष्ट्र सरकारने पोकरासारखी हवामान बदलावर आधारित एक अत्यंत उत्कृष्ट योजना शेतकऱ्यांसाठी सुरू केली आहे, त्याचा अभ्यास केला आणि ह्या सगळ्या योजनांचा आणि आपल्या शहाणपणाचा, विजडमचा एकत्रित फायदा घेतला तर दुष्काळी भागातल्या शेतीच्या समस्यांवर आपण उत्तरे शोधू शकू. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबून हा चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू लवकरच.